पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेला सुरुवात झाली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेला सुरुवात झाली. उद्घाटन प्रसंगी बोलताना माजी खासदार व अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीची सांगड घालण्याचे डॉक्टर आंबेडकरांचे कार्य अधोरेखित केले. ते म्हणाले की डॉक्टर आंबेडकरांनी राजकीय लोकशाहीला सामाजिक आर्थिक न्यायाची जोड दिल्यामुळेच भारतीय संविधान 75 वर्षानंतरही सक्षम आणि स्थिर आहे. जाती व्यवस्थेमुळे आर्थिक विकासाला खीळ बसत असल्याने राज्यघटनेत समानता आणि संधीचा अधिकार त्यांनी सर्वांसाठी उपलब्ध करून दिला, असेही त्यांनी नमूद केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्वशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर उपस्थित होते. परिषदेत भारताच्या परराष्ट्र धोरण व राष्ट्रीय सुरक्षेवरील डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांची मांडणीही करण्यात आली.